एखाद वेळेस काय होतं, जिभेला चव नसते, तोंडाला काही स्वाद नाही लागत, पोटभरीचा नाश्ता हवा असतो, पण झटपट काय तयार होईल? तर आज आपण इथे अवघ्या 15 ते 20 मिनिटात होणारे खमंग रुचकर थालीपीठ बनवणार आहोत. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी थालीपीठसाठीच्या भाज्या घेतल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आणि जो पातीचा एक कांदा होता तो सुद्धा यातच बारीक चिरून घेतला, म्हणजे 2 कांदे असे बारीक चिरलेले. त्यानंतर मुठभर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि सोबतच 2 वाटी एवढी कांद्याची पात चिरलेली, अर्धी ते पाऊण वाटी एवढा हिरवा वाटाणा, ताजा हिरवा ओला वाटाणा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यामध्ये कुठलीही भाजी घेऊ शकता, जसे की मेथी, पालक किंवा फ्लावर वगैरे. त्यानंतर इथे घेतले अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाणे नाही घेतले तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी अधिकही करू शकता. त्यानंतर 1.5 ते 2 चमचा एवढे धने, अर्धा ते पाऊण चमचा एवढी बडीशेप, 7-8 लसणच्या पाकळ्या, लसूण थोडासा मोठा आहे, तुम्ही अजून घेतला तरीही चालेल. त्यानंतर 7 ते 8 हिरवी मिरची आणि 1 चमचा एवढे जिरे. लसूण थोडासा जास्त घातला की थालीपीठाला फार मस्त असा स्वाद येतो. आता हे मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालताच असं मी थोडंसं हे जाडसर दळून घेतलं, हे पहा. तर इथे आपल्याला पाणी नाही घालायचंय, असंच दळून घेतलं. हे सर्व काढून घेतलं. आता याच भांड्यात घालूया आपण हिरवा वाटाणा आणि वाटाणासुद्धा ऑन ऑफ करून जाडसर असा दळून घ्यायचा आहे. तर वाटाणासुद्धा मी इथे असा फिरवून घेतला 1 ते 2 वेळा मिक्सरला. हे पहा, या पद्धतीने जास्त जाडही ठेवायचा नाही, मध्यम स्वरूपात हे दळून घ्यायचं. त्यानंतर आता आपण जे आधी सुकं वाटण केलं होतं ते सुद्धा घेतलं आहे. आता एका परातीमध्ये मी 1 वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आणि आता त्याच वाटीने मोजूया अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ. इथे पिठाचा अंदाज तुम्ही थोडासा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक केला तरीही चालेल. आणि अर्धी वाटी एवढंच चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ. बेसन पीठ तुम्ही अजूनही वाढवलं तरीसुद्धा चालेल. आणि एक पाव वाटी एवढं तांदूळाची पिठी. आता तुमच्याकडे जर अजून एखाद पीठ असेल कुठलंही तर तुम्ही यात ॲड करू शकता, जसे की नाचणीचं वगैरे. त्यानंतर आता यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढं लाल तिखट, पाव चमचा ते अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा एवढं धण्याची पूड. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मिरची जर तिखट नसेल तर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण अजून वाढवू शकता किंवा नाही घातलं लाल तिखट तरीही चालेल. तर हिरवी मिरची झणझणीत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची आणि लाल तिखट कमी अधिक करू शकता. आता हे सर्व मिक्स केलेल्या पिठामध्ये घालूयात आपण दळून घेतलेला हिरवा वाटाणा आणि सोबतच मिरची, शेंगदाणे, आले लसणाचे वाटण. आणि आता त्याचबरोबर घालून घेतल्या सर्व चिरलेल्या भाज्या. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. चांगलं कोरड्या पिठामध्येच हे एकसारखं मिक्स करायचं आहे. एखाद वेळेस थोडासा कांदा जाडसर चिरलेला असेल तर तोही यामध्ये असा मोडून घ्यायचा. हे पहा, काय म्हणजे पाकळ्या याच्या एकदम मोकळ्या होतात. तर कांदासुद्धा यामध्ये चांगला असा मोकळा करून घेतला. कोरड्या पिठात त्याच्यावर घालूया. थोडं थोडं पाणी करून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. एकदाच असं जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपण यामध्ये भाज्या घातल्यात म्हणून पीठ अगोदरच लदबदीत होऊन जातं. म्हणून हे पहा, थोडं थोडं पाणी करून मी हे असं भिजवून घेतलं. भिजल्यावर हे 10 ते 15 मिनटं अजिबात मुरू द्यायचं नाही, तर तेव्हाच बनवायला घ्यायचं. पटकन पण तयार होतं आणि गरमागरम पण छान लागतं. तर मी पीठ भिजल्यावर लगेचच एक पोळपाट घेतला आणि पोळपाटावर असा हा कॉटनचा रुमाल घेतला. कॉटनचा रुमाल पाण्याने भिजवून कडक पिळून घ्यायचं आणि असं पोळपाटावर अंथरल्यावर थोडासा अजून पाण्याचे शिंपडा मारायचा आणि हात पाण्याने ओले करून घ्यायचा. आता आपल्याला जेवढं थालीपीठ लहान मोठं थापायचं तेवढा ओवा घ्यायचा आणि पाण्याचा हा ओला करून असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे पहा, पाण्याचा हात ओला करायचा आणि चारही बोटांनी असं हे थालीपीठ थापत राहायचं आहे. आता आपल्याला जेवढं पातळसर हवं आहे तुम्हाला दाखवते मी की हे थालीपीठ कितपत मी थापून घेतलं. तर हे पहा, एवढं असं हे थालीपीठ थापायचं, जास्त जाड नाही ठेवायचं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला आणि तवा मध्यम आचेवर गरम आहे. यावर थोडंसं 1 चमचा एवढं तेल घालून घ्यायचं. तुम्ही साजूक तूपही घालून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे थालीपीठ थापून झाल्यावर मात्र आपण याला असे होल करायचे आहे. तर असे थोडेसे छेद करून घेतले तर थालीपीठ चांगलं भाजलं जातं. आता यावर अशी ही थोडीशी तीळ घालून घेऊयात. तीळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण तीळमुळे थालीपीठ मस्त असं दिसतं आणि खायलाही फार खमंग लागतं. आता थालीपीठाचा असा रुमालच उचलायचा आणि रुमालासह हे ताव्यावर असं टाकायचं आणि अलगद हाताने रुमाल काढून घ्यायचा. तर हे पहा, जेवढं आपल्याला लहान मोठं थालीपीठ थापता येईल तेवढं थापायचं आणि मस्त असं या गरम तव्यावर थालीपीठ टाकल्यानंतर वरून घालूया मस्त तुपाची धार आणि सर्व बाजूने असं हे तेल किंवा तूप पसरवून घेऊयात. आता थालीपीठ पलटवून घेऊयात.
तर हे पहा काय मस्त सुरेख रंग आला आहे आणि छान असं ही तीळही उठून दिसते. आता पुन्हा हे थालिपिठ भाजल्या जात आहे तोपर्यंत आपण दुसरं थालिपिठ बनवायला घेऊयात. तर त्याच पद्धतीने जेवढा हवा आहे तेवढा उंडा घेऊन पाण्याचा हात लावून असं हे थालिपिठ थापून घ्यायचं. पुन्हा याही बाजूने तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे आणि चांगलं खरपूस होईपर्यंत दोघं बाजूनी तेल किंवा तूप लावून खमंग असं हे भाजून घ्यायचे. तर दोघंही बाजूनी तेल लावून मी उलट पालट असं हे भाजून घेते आणि इथे दुसऱ्या बाजूला आपलं थालीपीठही असं थापून घ्यायचं. छेद करायचे तसेच होल केल्यावर मस्त असं हे खमंग थालीपीठ भाजलं जातं. आता काढून घेऊयात. तव्यावरचं थालीपीठ आपलं भाजून तयार आहे मस्त. आता दुसऱ्याही थालीपीठाला असं तेल किंवा तूप सोडायचं तव्यावर आणि पुन्हा हा रुमाल उचलायचा थालीपीठाचा आणि थालीपीठ असं तव्यावर टाकायचं आणि हलक्या हाताने हा रुमाल काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे थालीपीठ आपलं पातळसर असं थापलं गेलंय. तुम्हाला जर अजून मोठं बनवायचं असेल तर थोडासा जास्त गोळा घ्यायचा आणि मोठं थापून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगही सुरेख आला आहे आणि खूप छान असे हे थालीपीठ होतात, खायलाही फार मस्त लागतात. तर याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवून घेतले. तयार आहेत आपले मस्त असे खमंग रुचकर झटपट तयार होणारे थालीपीठ. तर हे थालीपीठ बनवायला मला फक्त एक 15 ते 20 मिनिटं लागली असतील. तुम्ही पाहू शकता आपले थालीपीठ किती मस्त भाजले गेले, तिळही किती छान उठून दिसते. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पहा, फार रंगही सुरेख होतो आणि मस्त असे लच्छा पराठासारखे खस्ता असे हे थालीपीठ होतात. तर लच्छा पराठा आपण यासाठी बनवतो की चांगला खस्ता होतो आणि मस्त असा क्रिस्पी होतो. तर लच्छा पराठा बनवायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण इथे आपण पटकन आणि कमीत कमी वेळेत हे थापून लच्छा पराठ्यासारखं मस्त खमंग रुचकर असं हे थालीपीठ बनतं. दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत, शेजवान चटणीसोबतही फार छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा, तोंडालाही मस्त असा स्वाद लागतो. तब्येत ठीक नसेल, जिभेला चव नसेल तेव्हाही तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. गावरान पद्धतीचं थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.